श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी, अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. एक भक्ता नामधारका अंबरीषा कारणे विष्णू देखा, अंगकारिले अवतार ऐका मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख, नराचा देह सिंहाचे मुख, वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्राह्मण क्षेत्रकर्मी. दशरथाचे कुळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम, राजा होऊनी मागुती जन्म गवळिया घरी गुरे राखी. वस्त्रे फेडोनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण, होऊनी कलंकी अवतार जाण तुरंगारूढ काय वडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश, तारावया भक्तजनास दुष्ट हनन करावया. द्वापारांती झाला कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी, आचारहीन होऊनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्तजन तारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ, सगरा कारणे भागीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधी श्री विष्णू दत्ता, तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी, आपस्तंभ शाखेसी नाम आपळ राजा जाण. तयाची भार्या सुमता असे आचार पतिव्रता, अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे. ऐसे असता वर्तमानी पती सेवा एकमनी, अतिथी पूजा सगुणी निरंतर करीतसे. वर्तता ऐसे एके दिवशी झाला दत्त अतिथी वेशी, श्राद्ध होते अमावस्येसी विप्रा घरी तैदेका. न जेविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा झाली ते नारी, दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रयमूर्तीचे रूप घेऊनी स्वरूप दावियले अति गहणी, पतिव्रता धावोनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे तियेसी माग माते इच्छिसी, जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणतसे. ऐकोणी स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन, विनवीतसे करद्वय जोडून नाना परिस्तवोनिया. म्हणे जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता, माझे मनी असे जे आर्ता पुरवावे ते देवराया.
तू कृपाळू सर्वाभूती, वेदपुराणे वाखाणीती, केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्तवत्सला कृपानिधी. मिथ्या नोहे तुझा बोल, जे का ध्रुवासी दिदले पद अढळ, विभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्तजना तू आधार, तया लागी धरिसी अवतार, ब्रीद असे चराचर चौदा भुवना माझारी. आता माते वरदेसी, वासना असे माझे मानसी, न व्हावे अन्यथा बोलासी कृपानिधी देवराया. माझे मनीची वासना पुरवावी जगज्जीवना, अनाथ रक्षका नारायणा, म्हणून चरणा जागत लागतसे. एकोणी तियेचे करुणावचन, संतोषला त्रयमूर्ती आपण, कर दिदला आश्वासोण, सांग जननी म्हणतसे. तव बोलिली पतिव्रता, स्वामी जे निरोपिले आता, जननी नाम मज ठेविता, करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत, नव्हेत स्थिर उपजत मृत, जे वाचले आता असत अक्षहीन पादहीन, योग्य झाले नाही कोणी, काय करावे मूर्ख प्राणी, असोनी नसती येणे गुणी, पुत्राविण काय जन्म व्हावा पुत्र मज ऐसा, ज्ञानवंत पुराण पुरुषा, जगद्वंद्य वेदसदृशा, तुम्हा सारिका दातारा. एकोणी तियेचे वचन, प्रसन्न झाला दत्त आपण, पुढे असे कार्यक्षा कारण दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसी, पुत्र होईल परियेसी, उद्धरील तुझे वंशासी, ख्यातिवंत कलियुगी असावे तुम्ही त्याचे बोली, एरहसवी न राहे तुम्हा जवळी, ज्ञानमार्गी अतुर्बळी तुमचे दैन्य हरिल. इतुके सांगोणी तापसी, अदृश्य झाला परियेसी, विस्मय करीतसे मानसी, विप्रवणिता तये वेळी. विस्मय करोणी मनात, पतिसी सांगे वृत्तांत, दोघे हर्षे निर्भर होत, म्हणती दत्तात्रेय होईल. माध्यान समयी अतिथी काळी, दत्त येताती तये वेळी, विमुख न होता तये काळी, भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान, माहूर करवीर क्षेत्र खूण, तयाचा वास सदा जाण, पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुक रूप, दत्तात्रेय येती साक्षेप, न पुसता मज निरोप, भिक्षा घाली म्हणतसे. विप्रस्त्री म्हणे पतिसी, आजी अवज्ञा केली तुम्हासी, ब्राह्मण न जेवता आपण त्यासी, भिक्षा घालती म्हणतसे.
ऐकोणी सतीचा बोला विप्रमणी संतोषला. म्हणे पतिव्रते लाभ झाला पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितरांच्या नामी समर्पावे विष्णूसी आम्ही. साक्षात्कारे येऊनी स्वामी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटले दत्त त्रयमूर्ती अवतार. धन्य तुझी माता पिता जे वर लादतील मुख्य आता. पुत्र होईल निर्भांता न धरी चिंता मानश्री. हर्षे निर्भर होऊनी राहिली दोघे निश्चित मनी. होती जाहली गर्भिणी विप्रस्त्री परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत जाहली शुभदिनी. विप्रे स्नान करुणी केले जातक कर्म तये वेळी. मिळोणी समस्त विप्रकुळी जातक वर <coughs> वर्तविती तये वेळी. म्हणती तपस्वी होईल बळी क्षिधा करता जगद्गुरु करू. ऐकोणी म्हणती माता पिता हो का आमुचा कळ उद्धरित कुळ उद्धरिता. आम्हावर दिधला दत्ता म्हणून ठेविती तया नाव. श्रीपाद म्हणोनी या कारण नाम ठेवी तो ब्राह्मण. <coughs> अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी झाली सात वर्षे पुरी. मौजी बंधन ते अवसरी करिता झाला द्विजोत्तम. बांधिता मौजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी. मीमांसा तर्क अतिविस्तारी म्हणू लागला तये वेळी. ऐकोणी समस्त नगर लोक विस्मय करीती सकळीक. होईल अवतार कारणिक म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित्त समस्तांसी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विजवरांसी. वर्तता ऐसे तयासी झाली वर्षे षोडशी. विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही सांगो एका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असेन मी काम्य आमुचे तिये जवळी. ते स्त्रिये वाचून आणिक नारी समस्त जाणा माते सरी. जरी आणाल ते सुंदरी वरीन म्हणे तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्रिये वाचोनी नारी. बोल धरा निर्धारी श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्री वल्लभ नाम ऐसे झाले त्रिमूर्ती कैसे. पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोणी पुत्राचे वचन आठविले पूर्व सूचन भिक्षुके सांगितली जे खूण सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी मोडा घालिती परियेसी विघ्न होईल त्वरितेसी म्हणोनी विचारती तये वेळी. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय ऐकुने आपुले मनी पुत्राभिमुख जनक जननी होती आशा आम्हा लागोनी प्रतिपाळीसी म्हणोनिया. ऐशी मणी व्याकुळीत डोळा निघती अश्रुपात माता पडली मूर्छागत पुत्र स्नेहे करोनिया. देखोनी मातेचे मुख संबोखित परमपुरुष उठवुनी स्वहस्ते देख अश्रुपात पुशितसे. न करी चिंता अहो माते जे मागसी ते देईन तुते दृढ करुणी चित्ता ते रहा सुखे म्हणतसे. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण रक्षिसी आम्हा वृद्धां लागून दैन्या वेगळे करोणी. पुत्र असती आपणा दोन पाय पांगुळ अक्षहीन त्याते पोशील आता कोण आम्हा कवण रक्षील. ऐकोणी जननीचे वचन अवलोकी अमृतदृष्टी <coughs> करुण पुत्र दोघेही झाले सगुण आली दृष्टी चरणादिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तत्क्षण दोघे येऊनी धरती चरण कृतार्थ झा झालो म्हणोनिया. आश्वासून तया वेळी दिदला वर तत्काळी <coughs> पुत्र पौत्र नांदा प्रबळी स्त्रियायुक्त सनातन. सेवा कर जनक जननी पावा सुख महाज्ञानी इह सौख्य पावोनी व्हाल मुक्त हे निश्चये. ऐसे बोलोनी तयांसी <coughs> संबोधितसे मातेसी पाहोनिया दोघा पुत्रासी राहता सुख पावला. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरी ओ मानसी कन्या पुत्र होतील यांसी तुम्ही नेत्री देखाल. अखंड लक्ष्मी याचे घरी यांचे वंश परंपरी कीर्तिवंत सचराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा <coughs> आम्हा त्वरिता. जाणे असे उत्तर पंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियेसी पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे. निघाला तेथोनी बदरी विना भेटी घेऊनी नारायणा अवतार असे आपणा कार्या कारण मनुष्य देही. दीक्षा करावया भक्तजना तीर्थे हिंडणे आपणा मनोवेगे कार्य मार्गक्रमणा आले तीर्थ गोण गोकर्णासी.
एकोनी सिद्ध मुनीचे वचन विनवी नामधारक आपण. ते परिसा श्रोते जन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे दत्तात्रेयावतार कथनम नाम पंचमेध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.